नमस्कार मंडळी जळगाव खानदेश बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे मुक्ताईनगर येथे एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला व भाजपच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली याबाबत सविस्तर वृत्त असे की मुक्ताईनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या विधानसभा क्षेत्र कार्यालयात ज्येष्ठ नेते व माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला भाजपने खडसे यांच्या प्रतिमेवर केलेल्या आंदोलनाच्या निषेधार्थ हे पाऊल उचलण्यात आले एकनाथराव खडसे यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक सारा समर्जित कॉम्प्लेक्स समोर करण्यात आला यावेळी भाजपाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली भाजपाने केलेल्या आंदोलनाला राष्ट्रवादीने या दुग्धाभिषेकाद्वारे प्रत्युत्तर दिले आहे याबाबत साफ मिथा भाऊ जिंदगी में यू तो बहुत साफ मिले ना था बहुत जिंदगी में मग कसा उन्होंने जिने नाथा भाऊ ने पालाकर यांच्या विषयी नाताभाऊ पूर्ण कुठे जर वाक्य बोललेलं नाही तर तरी सुद्धा अनेकांनी अने आव आणून नाताभाऊंना बदनाम करण्याचं एक क्षण येतो या जिल्ह्यात आणि उघड्या डोळ्यानं जन्म पाहते आहे खऱ्या अर्थानं आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे सगळं चित्र चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं नाताभाऊ भाऊची उंची सगळ्यांना माहिती आहे नाताभाऊ अशी व्यक्ती आहे की मुख्यमंत्री पदापर्यंत या खात्याच्या बदनाम करण्याचं हे षडयंत्र अनेक जण या ठिकाणी करताय नाताभाऊ चुकीच्या गोष्टीला समर्थन करणारी व्यक्तीला हे लोकांनी आहे गेल्या चाळीस वर्षापासून राजकारण नातापूर असताय अनेकांना अनेक ठिकाणी साथ देण्याचा प्रयत्न चुकीच्या गोष्टीला कधी समर्थन करण्याचा विचार भाऊच्या मनात कधीच शिवला नाही आणि असं असताना फक्त नाथाबू बदनाम कसे झाले पाहिजे खर्चे फॅमिली बदनाम कशी झाली पाहिजे या दृष्टीनं लोक प्रयत्न करत खरं म्हणजे नातापुने नातापूच्या मुलाखतीत सांगितलं की मी चुकीच्या गोष्टीला समर्थन करणार नाही परंतु राजकीय षडयंत्र जर चुकीचं काही गोष्टी करतील करत असतील तर आम्ही ते सहन करणार नाही आणि त्यामुळे तुम्ही जर अर्धा चुकीच्या गुजीला सहज समर्थन करताय असा आव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि ज्या विषयाचा तो आपण सांगू शकतो की भाऊ जे वाक्य बोलले त्या वाक्याचा अर्थ भाऊंनी सांगितलं की गुगलवर चेक करा त्या वाक्याचा अर्थ काय परंतु चुकीचा अर्थ आणि संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला खरं म्हणजे बोललं जर असेल तर मी पुण्या गावाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून सांगतो मी छोटा कार्यकर्ताय बोललं जर असेल तर पुरा प्राथमिक आरोग्य केंद्राची परिस्थिती पहा पुण्या गावात बायपास की त्या विषयाचं शासन दरबारी आपण मांडा आपलं सरकार आहे बायपास नाथापूरनी मंजूर केला होता आज काय हाल आम्ही भोगतोय पुण्या भागातले लोक याकडे गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे की आम्हाला जाण्यासाठी मलकापूर जाण्यासाठी एक एक तास ट्राफिक जाम होते अशा अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करून चुकीच्या गोष्टीचं समर्थन करून चुकीचा विषय जनतेसमोर मांडून हा जो प्रयत्न सुरू आहे क्रमचंद्र आथापूर लोकनेते आहे आपण पाहतोय की नाथाबोंनी चार चार पाच पाच तास शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नाथाबोंनी विधेयी मंडळात विधान परिस्थितीचा आमदार म्हणून सध्या आमदार म्हणून नाथाबाऊंची भूमिका शेतकऱ्यांविषयी लोकांनी पाहिली शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न नाथाभोंनी चार तास चेंद्व ना चार तास या ठिकाणी विधान परिषद मांडताय आणि कोणीच नेता शेतकऱ्याच्या समस्येवर बोलायला तयार नाही शेतकऱ्यांच्या कपाशीला भाव नाही अनेक विषय असे आहेत की आता मी काही फार मोठा माणूस नाही परंतु एवढं या ठिकाणी सांगतो की हे जे काही सुरू आहे हे चुकीच्या गोष्टीचं वातावरण निर्माण करण्याचा एक प्रयत्न आहे मी या सगळ्या चुकीचं गोष्ट गोष्टीचं समर्थन करणाऱ्या किंवा चुकीचं वातावरण निर्माण करणाऱ्या या सगळ्या घटनेचा निषेध करतो आणि नाथा भाऊ हे फार मोठं व्यक्तिमत्व आहे जनतेला माहिती आहे जनतेला सांगायची गरज नाही आता आपण चुकीचं राजकारण करू नये एवढी या ठिकाणी विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र